नमस्कार, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. करमाळा तालुक्यात गेल्या काही दिवसापासून पूर परिस्थिती होती आणि या पूर परिस्थितीतून आता सध्या सर्व जनजीवन पूर्वपदावर येत आहे आणि गारठा देखील सुरू झालेला आहे. आणि त्या परिस्थितीत आता सध्या मात्र नगरपालिका असेल, झेडपी असेल किंवा पंचायत समिती असेल, या निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय वातावरण मात्र तापू लागलेलं आहे. आज जिल्हा परिषदेच्या करमाळा तालुक्यातील 6 गटासाठी आणि पंचायत समितीच्या 6 गणांसाठी आरक्षण जाहीर झालेले आहे. याबरोबर करमाळा नगरपालिकेचं देखील आरक्षण जाहीर झालेलं आहे. सर्वांचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे करमाळा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेतील गटासाठी. या निवडणुकीच्या निमित्ताने करमाळा तालुक्यातील जे काही प्रमुख गट आहेत, आमदार नारायण आबा पाटील यांचा पाटील गट, त्यानंतर माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा शिंदे गट, याबरोबर बागल यांचा बागल गट आणि माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचा जगताप गट, हे गट पुन्हा निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा सर्व सक्रिय झालेले आहेत. करमाळा नगरपालिकेच्या निमित्ताने जर पाहिलं तर सावंत गट असेल तो देखील पूर्ण ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेला आहे. आज करमाळा पंचायत समितीच्या 12 गणांसाठी आरक्षण सोडत झालेली आहे. ते आरक्षण सोडत आपण काय आहे हे पाहणार आहोत आणि यामुळे कुणाला उमेदवारी मिळू शकते, कुणाचा पत्ता कट होतो हे पाहावं लागणार आहे. याबरोबर जिल्हा परिषदेच्या 6 गटासाठी देखील आरक्षण जाहीर झालेले आहे. त्यामुळे कुणाला कशी उमेदवारी मिळते हे पाहावं लागणार आहे आणि सर्व इच्छुक देखील आता सध्या पूर्ण ताकदीनं कामाला लागलेले आहेत. हे आरक्षण कसं असेल, कोणाला लॉटरी लागणार की काय, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. पहिल्यांदा आपण जिल्हा परिषदेचे जे 6 गट आहेत त्याचं आरक्षण पाहूयात. करमाळा तालुक्यात जिल्हा परिषदेचे 6 गट आहेत, त्यामध्ये पांडे, वीट, कोर्टी, चिखलठाण, वांगी 1 आणि केम हे गट आहेत. यामध्ये पांडे, वीट आणि कोर्टी हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहेत, तर चिखलठाण आणि वांगी 1 हे सर्वसाधारण या गटासाठी आहेत. म्हणजे या ठिकाणी पुरुषासाठी ही जागा आहे असं बोललं जातं, मात्र ह्या जागेवरती कोणीही उभा राहू शकतं आणि केम हा जो गट आहे तो OBC साठी राखीव आहे, असं हे आरक्षण आहे. तर पंचायत समितीचं जे काही आरक्षण आहे 12 गणांचं, ते आरक्षण आपण पाहूयात. यामध्ये रावगाव हा जो गण आहे तो सर्व महिला SC साठी राखीव आहे. पांडे गण हा SC सर्वसाधारणसाठी राखीव आहे. याबरोबर हिसरे सर्वसाधारणसाठी राखीव आहे. वीट OBC महिला, कोर्टी सर्वसाधारण, केतूर सर्वसाधारण, चिखलठाण सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. उमरड OBC महिलेसाठी राखीव आहे. जेऊर सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. तर वांगी हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. साडे गण हा सर्वसाधारणसाठी राखीव आहे. तर केम हा OBC साठी सर्वसाधारण आहे. अशा पद्धतीने हे जे आरक्षण जाहीर झालेलं आहे, यानुसार आता काही यावरती हरकती घेण्यासाठी कालावधी देण्यात आलेला आहे. यावरती काय हरकती येतात का हे पाहावे लागणार आहे. मात्र सद्यस्थितीत जे काय आरक्षण आहे त्या आरक्षणानुसार सर्व कार्यकर्ते आता कामाला लागणार आहेत, इच्छुक कामाला लागणार आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की हे जी आरक्षण आहे ते म्हणजे दरवर्षी कुठल्या गटात काय आरक्षण होतं त्यानुसार आरक्षण पडेल का हा विचार केला जातो. मात्र यावेळेसचं जे आरक्षण आहे ते शून्यापासून सुरू झालेलं आहे. त्यामुळे इथून पुढे कुठल्या गणात कसं राजकारण कसं आरक्षण पडेल हे पाहावं लागणार आहे. मात्र हे जे आरक्षण आहे त्यानुसार आता लवकरच निवडणुका होतील असं बोललं जात आहे आणि इच्छुक देखील आता कामाला लागले आहेत. कोण कोणत्या गटातून कोण कोणत्या गणातून उभं राहील हे पाहावं लागणार आहे. मात्र नगरपालिका आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेचं आरक्षण जाहीर झाल्याने सर्व गटातील कार्यकर्ते मात्र कामाला लागल्याचे चित्र सध्या करमाळा तालुक्यात दिसत आहे. धन्यवाद.